शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला anil vasav drip तज्ज्ञ. आज आपण PVC pipe जोडत असताना PVC fitting चुकल्यानंतर आपल्याला ते कटिंग करायला लागतं आणि कटिंग केल्यानंतर सोल्युशनमध्ये फिटिंग केल्यामुळं आपल्या त्या जे फिटिंग केलेलं कटिंग केलेलं फिटिंग आहे त्याच्यामध्ये PVC pipe अडकून राहते आणि ती अडकलेली पाईप काढता न येण्यामुळं आपण ते फेकून देतो किंवा आपण स्क्रूड्रायव्हरनं काढण्याचा प्रयत्न केला तर PVC fitting ठोकताना फुटतं, तर ते फुटू नये आणि क्लिअर खट्ट निघावं याच्यासाठी आपण आज छोटीशी ट्रिक या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहोत. हे दाखवत असताना पहिल्यांदा आपल्याला चार गोष्टी जवळ असणं आवश्यक आहे. एक पक्कड, दुसरं स्क्रूड्रायव्हर, तिसरं सोल्युशन आणि चौथी काडीपेटी. ह्या चार गोष्टी जर आपल्याजवळ असतील तर अगदी सोप्या पद्धतीनं एका मिनिटामध्ये आपण कशा पद्धतीनं पाईप काढतोय हे आपण आता प्रत्यक्ष बघूया. आपले टेक्निशियन संदीप दुबळे या ठिकाणी आपल्याला प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत. समोर आपण बघत असाल एल्बोमध्ये PVC pipe हे चिटकून राहिलेली आहे आणि हे चिकटून राहिलेली जी पाईप आहे ही पाईप आपण सोल्युशन त्याला लावायचं आहे आतून आणि काय करायचं आहे, थोडंसं सोल्युशन लावायचं आणि त्या ठिकाणी लायटरच्या साह्यानं किंवा काडीपेटीच्या साह्यानं आपल्याला ते काय करायचं आहे, त्याला आग लावायचं आहे. थोडंसं गरम झाल्यानंतर ते गरम झाल्यानंतर काय होणार आहे, ते मऊ होणार आहे. आतला जो पाईप आहे तो थोडासा मऊ होणार आहे. जास्त गरम करायचं नाही, एल्बोचा आकार बदलेल अशा पद्धतीनं गरम करायचं नाही किंवा जास्त जर गरम झालं तर आपला जो एल्बो आहे तो बांगडीच्या आकाराचा होईल किंवा अंडा आकार होईल, ह्याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळं ते गरम करण्याकरता थोडंसं सोल्युशन लावायचं, थोडंसं गरम करायचं, नॉर्मल पाईप आतली मऊ झाली की ते विझवायचं आणि विझवल्यानंतर आपण स्क्रूड्रायव्हरच्या साह्यानं ते हळूहळू हळू आपल्याला ते काय करायचं आहे, त्या पाईपपासून एल्बोपासून पाईप वेगळी करायची आहे. आपण स्क्रूड्रायव्हर त्यामध्ये पाईप मऊ झाल्यामुळं इझीमध्ये स्क्रूड्रायव्हर आत बसतो आणि इझीमध्ये आत स्क्रूड्रायव्हर गेल्यानंतर हळूहळू हळू उकलत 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 जसं आपण नारळातून खोबरं ज्या पद्धतीनं काढतो त्या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, आता ही पाईप हळूहळू हळू काढायची आहे. आणि शेवटच्या टप्प्यात आल्यानंतर पकडीच्या साह्यानं आपण ते धरून पूर्णपणे अशी पिरगळायची आहे आणि पिरगळल्यानंतर काय होईल की गोल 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 राऊंड आपण जशी पक्कड फिरवू तसं तसं ती एल्बोमध्ये अडकलेली जी पाईप आहे ती हळूहळू हळू निसटायला मदत होईल.
आणि आपण बघत असाल की कशा पद्धतीनं आपण एकाच मिनिटामध्ये त्या एल्बोमधनं पाईप बाहेर काढलेली आहे आणि तो एल्बो आपण परत रियूज करू शकतो. अशा पद्धतीनं आपण ही अगदी सोप्या पद्धतीनं आपण आपलं जे PVC fitting आहे खराब होण्यापासून आपण वाचवू शकतो. बरं, हे फक्त PVC fitting पुरतंच मर्यादित आहे का? तर बऱ्याच अंशी चेंबर्स, दाऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येतात, दारीसुद्धा आपल्याला फेकून द्यावी लागतात, वेगवेगळ्या प्रकारचं फिटिंग आपल्याला फेकून द्यावं लागतं आणि एवढं महागाईचं रेट वाढलेले असताना आपण हे फेकून देण्यापेक्षा अशा पद्धतीनं जर आपण ते दुरुस्त केलं आणि व्यवस्थित जर परत रियूज केलं तर आपलं वेळ आणि पैसे वाचणार आहेत. तर आज आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी भरभरून प्रेम दिल्याबद्दल मी सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा खूप खूप आभारी आहे. परंतु मी शासकीय योजनेतनं काम करत असल्यामुळं माझं सातारा जिल्ह्यापुरतंच मर्यादित रजिस्ट्रेशन आहे. त्यामुळं कृषी विभागाच्या माध्यमातून अनुदानाचा लाभ घेण्याकरता माझ्याशी फक्त सातारा जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांनी संपर्क करावा, मी त्यांनाच सेवा पुरवू शकतो. त्यामुळं सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विनंती आहे, आधुनिक व दर्जेदार क्वालिटीचं मटेरियल आणि आधुनिक पद्धतीची डिझाईन अशा पद्धतीचं ठिबक स्प्रिंकलर वेगवेगळ्या पिकासाठी करण्यासाठी आपण माझ्याशी संपर्क करावा. माझा चॅनल आहे anil vasav, mobile number आहे 9822038335. आपण माझ्याशी संपर्क करावा, मी आपणास घरपोच सेवा देण्याचा प्रयत्न करीत आहे. कृपया सातारा जिल्हा सोडून बाहेरच्या शेतकऱ्यांनी संपर्क करू नये, कारण मी त्यांना सेवा देण्यास असमर्थ आहे. धन्यवाद, आभारी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.